महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवप्रभूंना मानवंदना. भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मराठी मानाचा मानबिंदू हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख आणि आमचे कुटुंब प्रमुख सन्माननीय माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे, जनाच्या कल्याणासाठी संतांची विभूती, जनाच्या कल्याणासाठी संतांची विभूती आज या लोकनिर्भीड कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी भले भले नेते नाही आले, परंतु ज्या संतांच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेली भूमी, या भूमीचे सुपुत्र, वारकरी संप्रदायाचे भूषण हरिभक्त पारायण श्यामसुंदर महाराज सोनार आणि ज्येष्ठ पत्रकार यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आज या संपादक श्री ज्ञानदेव सुतार यांच्या डिजिटल पोर्टलचं या ठिकाणी उद्घाटन झालं. या उद्घाटन कार्यक्रमाच्या प्रसंगी आज या ठिकाणी प्रमुख उपस्थितीत लागले ज्ञानदेव सुतार यांच्या जिव्हाळ्याचे मित्र सन्माननीय श्री बेलदार साहेब, सहाय्यक अभियंता, त्याचप्रमाणे दुय्यम अभियंता पुजारी साहेब, घाटकोपर पूर्वचे लोकनेते आणि आपल्या सर्वांचे मित्र माजी नगरसेवक सन्माननीय श्री गोलतकर साहेब, ज्येष्ठ पत्रकार श्री राऊळ साहेब, उपस्थित असलेले सर्व समाजातून आणि वृत्तपत्रातून आलेले सन्माननीय सदस्य आणि ज्ञानदेव सुतार यांच्या प्रेमापोटी जमलेले सगळे मान्यवर व्यक्ती, आपल्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी मी श्री ज्ञानदेव सुतार यांना आज या डिजिटल प्रोट पोर्टल आणि त्यांचं लोकनिर्भीड पत्रकार वृत्तपत्राच्या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त करतो. ज्ञानदेव सुतार हे अतिशय स्पष्ट आणि निर्भीड पत्रकार आहे. गेल्या सोळा वर्षापासून आमचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की भारतीय लोकशाहीच्या घटनेचा चौथा स्तंभ म्हणजे पत्रकारिता आणि या पत्रकारितेला जनसामान्याच्या हितासाठी आवाज उठवण्याचं काम तुम्ही कराल अशी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. मी या ठिकाणी या आजच्या या शुभप्रसंगी कार्यक्रमासाठी मला निमंत्रित केलं त्याबद्दल मी ज्ञानदेव सुतार आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवाराचे आभार व्यक्त करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.